कुस्तीला वैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं आवाहन. महाराष्ट्र केसरी स्पर्धा मैदानाचं मातीपूजन. केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क इथं महाराष्ट्र केसरी स्पर्धा मैदानाचं मातीपूजन करण्यात आलं. कुस्तीला नवं वैभव मिळवून देण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रित प्रयत्न करावेत, असं आवाहन मोहोळ यांनी केलं. कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव कर्डिले, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान रामदास तडस, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, माजी आमदार अरुण जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे, उपाध्यक्ष गुलाबराव दगडे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके आदी उपस्थित होते. केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ म्हणाले, अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे, त्यामुळं इथं होणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा निश्चितपणे मोठी आणि यशस्वी होईल. खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा पैलवान आपल्याकडं झाला नाही, त्यामुळं अशा स्पर्धेतून कुस्तीमध्ये देशाचं नेतृत्व करणारे कुस्तीगीर घडवण्याची गरज आहे. स्पर्धेचं यशस्वीपणे आयोजन झाल्यास कुस्तीगीरांना प्रेरणा मिळते. अहिल्यानगरमध्ये होणारी स्पर्धा कुस्ती क्षेत्राला नवी ऊर्जा देण्यात यशस्वी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातल्या मातीतल्या या खेळाला शासनानं भरीव अर्थसहाय्य दिलं असून महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी एक कोटी रुपये देण्याचा आणि महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरीचा पुरस्कार रकमेतही वाढ करण्याचा निर्णय शासनानं यापूर्वीच्या स्पर्धेच्या वेळी घेतलाय, असंही ते म्हणाले.
आमचे अत्यंत जवळचे मित्र इथले आमदार संग्राम भैया जगतापांच्या माध्यमातून या वर्षी या ठिकाणी त्या स्पर्धेचं आयोजन होत आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून निवड चाचणी होऊन तिथला संघ येतो आणि ही स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा असते. या ठिकाणी जे पैलवान जिंकतात, ज्यांचे क्रमांक येतात, ती नॅशनलला टीम जाते. त्यामुळे राज्याच्या टीमचं सुद्धा निवडणूक निवडू निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी माननीय संग्राम भैयांच्या प्रयत्नात होतीये. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या विद्यमानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे आमचे अध्यक्ष माननीय रामदास भाऊ तडस आणि आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी होती. या स्पर्धेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनी येण्याचं मान्य केलंय.
आणि हजारो स्पर्धक या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होतात. आणि एक अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये घेण्याचं खरं तर एक प्रयोजन यासाठी आहे की या जिल्ह्याला एक मोठी कुस्तीची परंपरा आहे.
आमदार कर्डिले म्हणाले, कुस्तीमुळं शरीर निरोगी आणि मन शुद्ध राहतं, जीवनात नवी ऊर्जा मिळते. लाल मातीत श्रम करताना पैलवानांनी चुकीच्या गोष्टीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. स्पर्धेच्या निमित्तानं पैलवानांना प्रोत्साहन दिल्यास त्यांना पुढील कारकिर्दीसाठी ऊर्जा मिळेल, असं त्यांनी सांगितलं. आमदार संग्राम जगताप म्हणाले, महाराष्ट्र केसरी स्पर्धेला वेगळं महत्त्व आहे. एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत ही स्पर्धा होणार असून राज्यातील मल्ल स्पर्धेमध्ये सहभागी होतील. या स्पर्धेतून देशभरातील मल्लांना प्रेरणा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अहिल्यानगर जिल्ह्याला कुस्तीची वैभवशाली परंपरा आहे. हे वैभव आणखी वाढवण्यासाठी ही स्पर्धा उपयुक्त ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
एकोणतीस जानेवारी ते दोन तारखेपर्यंत होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा याचं मातीपूजन आज एक लाल मातीतल्या आखाड्याचा पैलवान जो देशामध्ये केंद्रामध्ये एक मंत्री म्हणून आज देशभरामध्ये काम करतायत अशा मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच या स्पर्धा महाराष्ट्रातल्या आतापर्यंत झालेल्या सहासष्ट स्पर्धा झाल्यात आणि सहासष्टवी मुरलीधर अण्णा मोहोळ यांनीच घेतलेली होती. त्यामुळे सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आहे. त्यामुळे अजून उत्तम कशी होईल, अजून चांगली कशी होईल याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत.
खासदार तडस म्हणाले, महाराष्ट्रातील कुस्तीगीरांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चांगलं यश संपादन केलंय. महाराष्ट्र कुस्तीगीर संघातर्फे कुस्तीगीरांना चांगल्या सुविधा दिल्या जात नाहीत. त्यांनी ऑलिम्पिक, आशियाई आणि राष्ट्रसंकुल स्पर्धेत चांगलं यश मिळवावं यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुस्तीगीरांना राजाश्रय देण्याचं, त्यांना शासकीय नोकरीत सामावून घेण्याचं कार्य केलंय. कुस्तीच्या विकासासाठी तालुका पातळीवर मॅटची सुविधा उपलब्ध होणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. संतोष भुजबळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी तसंच कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में।